नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एक नवीन विषय घेऊन आलोय. बरेच दिवस झालं मी विचार करत होतो काय करता येईल, कारण जे लोक बायोरिच आणि अल्ट्रासी वापरतात ते कुणाचं तरी कंपोस्ट आणून टाकतात. ज्यांच्याकडे शेणखत नाही आहे, कळलं का, असे शेतकरी काय करतात, मग कुठल्या तर कंपनीचं कंपोस्ट घ्यायचं आणि ते टाकायचं, आणि मग रिझल्ट कशाचा आहे शेतकऱ्याच्या लक्षात येत नव्हतं. तर हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिकमध्ये आणि ते बी फक्त बायोरिच अल्ट्राशीवर आपलं कुठलंही बी पीक आलं पाहिजे अशी व्यवस्था व्हावी म्हणून आम्ही एक नवीन गोष्ट इंट्रोड्यूस करत आहोत की जी तुम्हाला गरजेची आहे. ज्यांच्याकडं कंपोस्ट आहे, ज्यांच्याकडं खड्ड्यामधलं खत आहे, कोंबडी खत आहे, गांडूळ खत आहे, अजिबात तुम्ही हे घेऊ नका. पण ज्यांच्याकडे ह्या गोष्टी नाही आहेत, सहजासहजी उपलब्ध होत नाहीत, अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, तर हे जे नवीन आपल्याकडं हे आले राजाराम बायो कंपोस्ट, तर आपणाला हे शेतामध्ये वापरायचं आहे. तर आता हे का वापरायचं, कसं वापरायचं, त्यामध्ये काय आहे, ह्याच्याविषयी मी थोडक्यात बोलणार आहे. विषय नवीन आहे, कळलं का. आपले जे सगळे शेतकरी आहेत, जे सबस्क्रायबर आहेत किंवा जे यूज करणारे शेतकरी आहेत, ह्या सगळ्यांनी लक्षात ठेवा, हा एक नवीन विषय आहे. तर ह्याच्यामध्ये आपणाला काय करायचं आहे, तर ह्या खतामध्ये आपल्या एक महत्त्वाची गोष्ट केलेली आहे की ह्याच्यात बायोरिच अल्ट्रासी ॲड केलेलं आहे. प्रत्येक टनाला एक लिटर अल्ट्रासी आणि एक लिटर बायोरिच ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यामुळे जे एक वेळ तुम्हाला शेतामध्ये बायोरिच अल्ट्रासी सोडायचा आहे तर एक डोसचा विषय इथं मिळतो. दुसरी गोष्ट ह्याच्यामध्ये काय आहे, तर चाळीस टक्के तुमचं कोंबडी खत आहे, तीस टक्के सोयाबीनचं कंपोस्ट केलेलं आहे आणि वीस टक्के प्रेसमड कंपोस्ट आहे आणि दहा टक्के त्याच्यामध्ये ॲश आहे की ज्याच्यामध्ये पोटॅश मोठ्या प्रमाणात आहे. तर असं सगळं एकत्र केलेलं एकदम बारीक, ज्याची साईज पॉईंट फाईव्ह एम एमपेक्षा कमी आहे अशा प्रकारचं खत आणि ज्याच्यामध्ये एन पी के आहे, त्यामध्ये नत्र जे आहे ते एक ते दोन टक्के आहे, फॉस्फेट आहे ते, सॉरी एक मिनिट हां, तर नत्र आहे ते दोन तीन तीन टक्के आहे, फॉस्फेट एक ते दोन टक्के आहे आणि पोटॅश तुमचं तीन ते पाच टक्के आहे.
बोला बोला.
तर ह्याच्यामध्ये ह्या गोष्टी मोठ्या प्रमाणात. त्याबरोबर आणखीन काय आहे, लोकांना प्रॉब्लेम येतो की मायक्रोन्यूट्रिएंटचा. सेंद्रिय शेती करताना लोकांच्या डोक्यामध्ये बसले की मायक्रोन्यूट्रिएंट पाहिजेच टाकायला. मायक्रोन्यूट्रिएंटची अजिबात गरज नाही शेतात टाकायची, पण शेतकऱ्याच्या जे डोक्यामध्ये बसलं आहे ते निघायला पाहिजे. ह्याच्यापाशी ह्याच्यासाठी आम्ही काय केलंय, ह्याच्यामध्येच मायक्रोन्यूट्रिएंट आहेत. आता वेगळे टाकलेले नाहीत कारण शेणखतामध्ये ते येतातच. ह्याच्यात तुम्हाला कॅल्शियम आहे, मॅग्नेशियम आहे, लोह आहे, तर सगळ्या प्रकारची कॅल्शियम आहे, तर ह्याच्यात सगळ्या प्रकारची मायक्रोन्यूट्रिएंट त्यात ॲड केलेली आहेत. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या आता की एन पी के तर आहेच, मायक्रोन्यूट्रिएंट सगळे आहेत, कळा कोंबडी खत आहे, तुमचं कंपोस्ट खत आहे, आणि कंपोस्ट चांगलं केलेलं जे आपलं क्रश राहिलेला असतो, सोयाबीनचा जो ॲश राहिलेला, सोयाबीनचं जे वेस्ट प्रोडक्ट आहे त्यापासून चांगलं कुजवून तयार केलेलं कंपोस्ट असं ह्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, कळलं का. आणि हे आपणाला शेताला किती द्यायचं आहे, तर जे तीन महिन्याची पीक आहे, तुमचा भाजीपाला आहे समजा, आणि तीन महिन्यात जाणार आहे किंवा दीड महिन्यात जाणार आहे, अशा पिकाला एकरी पाचच बॅग वापरायचे आहेत. जे सहा महिन्याचं पीक आहे त्याला तुम्ही लागणीला पाच, भरणीला पाच असं वापरा, किंवा पहिल्या स्टार्ट करताना लावताना पाच बॅग वापरा आणि परत दीड दोन महिन्यानंतर परत पाच बॅग वापरा, ज्यावेळी फुलो फुलामध्ये येतं किंवा फळामध्ये असेल अशा वेळी. आणि मोठी पिकं आहेत, समजा ऊस आहे तुमचं, वेगवेगळी संत्रा आहे, मोसंबी आहे, द्राक्षे आहेत, म्हणजे जे वर्षे वर्षभर चालणारी पिकं आहेत अशा पिकासाठी किंवा वर्षातनं एकदा येणाऱ्या पिकासाठी, आता त्यातल्या त्यात ऊसाला लागणीला तुम्ही दहा बॅग वापरा, भरणीला दहा बॅग वापरा. तेच संत्रा असेल, मोसंबी असेल, लिंबू असेल, तुम्ही बहार धरताना पहिल्यांदा दहा बॅग टाका आणि ज्यावेळी फळं साईजमध्ये येतील किंवा तीस ते चाळीस टक्के सेटिंग होईल फळाचं, त्यानंतर तुम्ही एक दोन पाणी झालं की त्यानंतर दहा बॅग वापरा. तुम्ही पहिल्या वेळी ह्या मोसंबी संत्र्याला पाच पाच बॅग वापरल्या तरी बस होतं, पण पाच बॅग फार क्वांटिटी कमी होते. तुमच्याकडे जर कंपोस्ट असेल तर तुम्ही पाच पाच बॅग वापरा, म्हणजे शेतातलं खड्ड्यातलं कंपोस्ट असेल तर. हे जे काय फायदे होतील तर तुम्हाला सगळे एन पी के तर आहे, मायक्रोन्यूट्रिएंट आहे, सगळं म्हणजे व्हिटॅमिन्स आहेत, सगळं आहे त्याच्यामध्ये, तुम्हाला वेगळं ह्याच्यामध्ये काय टाकायची गरज राहणार नाही. आणि महत्त्वाचं, आपला जो प्रॉब्लेम आहे, <coughs> जे सेंद्रिय शेती करतात शेतकरी त्यांना प्रॉब्लेम आहे कंपोस्टचा, आणि आम्ही कंपल्सरी सांगतो की शेणखत टाका, कळलं का, शेणखत नसलं कंपोस्ट खत टाका, गांडूळ खत टाका, त्याच्याऐवजी पर्याय म्हणून आपण हे पुढे आणत आहोत. आता ज्या शेतकऱ्यांना हे पाहिजे आहे त्या शेतकऱ्यांना ते कसं मिळेल, तर महाराष्ट्रातल्या कुठल्याही गावामध्ये ते पोच मिळेल.
बरोबर आहे. मात्र आता एकदम खेडेगावात मोठी गाडी असेल, आता नागपूर आहे, अमरावती आहे, समजा मोर्शी आहे, तुमचं यवतमाळ आहे, एवढ्या लॉंग रूटला मोठ्या गाड्या पाठवायला लागतात, तर त्या गाड्या तुमच्या शेतापर्यंत येणार नाही. तर जिथं स्टॉक पॉईंट असेल त्या स्टॉक पॉईंटला तुमची गाडी उतरली जाईल आणि तिथं शेतकऱ्यांनी आपापल्या गाडीत किती पाच दहा पंधरा वीस काय बॅग लागतील तेवढ्या तुम्ही घेऊन जाण्याच्या आहेत. आणि हे पहिल्या वेळी वापरलं की नंतर तुम्ही काय वापरायचं आहे, बायोरिच वापरायचं आहे. आणि तीस टक्के फळाचं सेटिंग झालं की बायोरिच अल्ट्रासी वापरायचं आहे. ऊसामध्ये मात्र तुम्ही दर पंधरा दिवसानं बायोरिच अल्ट्रासी वापरायचं आहे, कळलं का. भाजीपाल्यामध्ये आठ दिवसातनं एकदा खालून आणि एकदा वरून बायोरिच अल्ट्रासी द्यायचं आहे. तर ह्याच्याविषयी तुम्हाला काही शंका असतील, लक्षात आलं का, तर त्या तुम्ही आम्हाला कळवाव्यात, आम्ही तुम्हाला त्याच्यावर उत्तरं देऊ. आता हा रेट काय बसेल, तर जे लांबचे आहेत अमरावती, नागपूर, समजा यवतमाळ, इथं तुम्हाला साडेसातशे रुपयेपर्यंत मिळेल सगळीकडे. म्हणजे जिथून इथं अंतर चारशे किंवा तीनशे किलोमीटरपेक्षा जास्त आहे अशा ठिकाणी तुम्हाला ते साडेसातशे रुपये प्र प्रमाणे मिळेल. तुम्हाला तिथून न्यायचा खर्च वेगळा बसेल. तर ज्या शेतकऱ्याने हवा आहे त्या शेतकऱ्यांनी आपापल्या त्या ठिकाणचे जे आमचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांच्याकडं मागणी मा मागणी नोंदवावी किंवा खाली आम्ही नंबर देतो त्या नंबरवर तुम्ही तुमची मागणी द्यावी. म्हणजे काय होईल, तर तुम्हाला लवकरात लवकर ते पोच करायची व्यवस्था करू. आता ह्याच्यात एक लक्षात ठेवा, आम्ही चालू करून दोन महिने झाले, सगळीकडे देऊ शकलो नाही, ह्याचं कारण ह्याचं प्रोडक्शन थोडं कमी आहे, मागणी जास्त आहे आणि प्रोडक्शन कमी आहे. तर मागणी केल्यानंतर मिनिमम आठ ते दहा दिवसांनी तुम्हाला ते मटेरियल मिळेल, त्याच्यात मिळणार नाही. जर आमच्या स्टॉक पॉईंटला असेल तर तुम्ही तिथून मात्र घेऊ शकता. तर तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला ह्याच्याबद्दल मला सांगावं. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला हे जी कंपोस्टची बॅग तुम्हाला दाखवतो, हे बघा, राजाराम बायो कंपोस्ट आहे, कळलं का. जगताप साहेब तुम्ही पण या. तर हे राजाराम बायो कंपोस्ट आहे, दिसायला कसा असेल ह्याच्याविषयी तुम्हाला दाखवतोय मी. एकदम बारीक आहे, लक्षात आलं का. कलर ह्याचा ब्लॅक आहे आणि ह्याच्यामध्ये ह्युमस आहे चांगल्या प्रकारे कुजल्यामुळं. त्याचबरोबर त्याचबरोबर हे बायो पोटॅश आहे, ह्याच्यामध्ये पोटॅशचं प्रमाण आहे चांगलं.
आणि तिसरा जो प्रोडक्ट आहे ते बायोफॉस्फेट आहे. ज्यांना खरोखर पाहिजे आहे त्यांनीच वापरावं. आपल्या ऑर्गॅनिक farming मध्ये हे जे आपणाला गरज नाही आहे, कळलं का? ज्यांच्याकडं कंपोस्ट नाही आहे ह्या सगळ्या शेतकऱ्यांनी हे कंपोस्ट वापरायला काय हरकत नाही, असं माझं मत आहे. तर आता आपल्याबरोबर जे स्वतः हे पाहतात, प्रोडक्शनचं सगळं पाहतात, ते आमचे मित्र जगताप साहेब आहेत. ते तुम्हाला त्यांच्या प्रोडक्टविषयी एक दोन मिनिटात सांगावं.
नमस्ते शेतकरी बांधवांनो, हा जो आपला प्रॉडक्ट आहे कंपोस्ट, हा अतिशय युनिक आहे. अशा प्रकारचं कंपोस्ट आज मार्केटमध्ये उपलब्ध नाही आहे. सगळीकडे तुम्हाला जे कंपोस्ट मिळतं ते हंड्रेड पर्सेंट प्रेसमडचं मिळतं. आपण याच्यामध्ये जे कोंबडी खत वापरलेलं आहे ते कोंबडी खत डायजेस्टरमधलं आहे, त्यामुळं कुठल्याही प्रकारचं याला दुर्गंधी येत नाही आणि ते शंभर टक्के कुजलेलं असतं. आणि त्याच्यानंतर सोयाबीनचं जे कंपोस्ट आहे ते सोयाबीन चाळीस टक्के आपण याच्यात वापरलेलं आहे, वीस टक्के प्रेसमड आहे आणि दहा टक्के बायोमासची ॲश आहे. अशा प्रकारचं कंपोस्ट हे कुठेही महाराष्ट्रात उपलब्ध नाही आहे. त्याचबरोबर जे बायोफॉस्फेट आहे ते सेंद्रिय असून त्याला अठरा सेहेचाळीसला म्हणजेच रासायनिक खताला तो एक उत्तम पर्याय आहे. आपण बायोफॉस्फेटमध्ये साधारण चौदा ते पंधरा टक्के फॉस्फेट देतो आणि हे फॉस्फेट जे आहे ते रॉक फॉस्फेट आणि हे कंपोस्ट कुजवल्यानंतर तयार झालेलं ते फॉस्फेट आहे. त्याचा कुठलाही मातीवर दुष्परिणाम नाही, मातीत क्षार निर्माण होत नाही. तसंच पोटॅशचं सुद्धा आहे. पोटॅशचंही प्रमाण साडे चौदा टक्के पोटॅशमध्ये आहे. जे परिपक्वतेच्या कडे जाणारी झाडं आहेत त्याच्यासाठी पोटॅशचा हा उत्तम सोर्स आहे. अशा प्रकारचे मार्केटमध्ये आपल्याला कुठेही अवेलेबल होत नाही. ही एकदम युनिक उत्पादन आहे. धन्यवाद.
सगळ्यांनी लक्षात ठेवा, हे युनिक का म्हणतो तर ह्याच्यात बायोरिच आहेच, लक्षात आलं का? अल्ट्रासी आहेच, कळलं का? तुम्हाला वेगळं परत त्यात वापरायची गरज नाही पहिल्या डोसला. त्यानंतर पुढं तुम्ही सेटिंग झालं की मग पुढं वापरू शकता, काय अडचण नाही आहे. तर माझ्या मते आता हे सगळ्यांच्या लक्षात आलं असेल राजाराम बायो कंपोस्ट विषयी. तर सगळ्या शेतकऱ्यांनी ज्यांना कोणाला मागणी करायची आहे तर त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर मागणी करावी आणि तुमच्या काही शंका असल्या तर त्या पण विचाराव्यात. तर आपला हा एपिसोड आपण इथंच थांबूया. नमस्कार शेतकरी बंधू.